ओके, कोणतं कारण घेऊन या परिवारासोबत जॉईन आहात?
किती महिने झाले?
मी दोन महिन्यापूर्वी अ, आले होते.
ओके
माझ्यामध्ये अ, सहा किलोचा फरक आला. मला पहिला एटी टू वजन होतं, आता सेव्हन्टी सिक्स झालं.
ओके, किती किलो कमी केले?
सहा किलो.
दहा किलो,
सहा सहा सिक्स.
सहा किलो. वाव, खूप खूप अभिनंदन. आणि हे वजन कमी करण्यासाठी आधी काय प्रयत्न केले होते?
हो, मी जिरा पाणी घ्यायची, वॉकिंग करायची, लिंबू गरम पाण्यामध्ये.
त्यामध्ये काय बदल होत होता?
काहीच फरक नाही पडला.
त्यामध्ये मग इथं आल्यानंतर असं काय केलं की तुमच्यामध्ये सुंदर असा बदल झालाय?
वर्कआउट आणि संत अ, सकल संतुलित आहारामुळे.
प्रॉपर घेताय?
हो, प्रॉपर घेत.
ओके. आणि मग तुम्ही तर सांगितलं की आधी खूप सारे प्रयत्न केले, पण तिथं काय बदल होत होता?
काहीच बदल नाही, काहीच नाही.
मग इथं आल्यानंतर सहा किलो वजन कमी झाल्यानंतर असं वाटतंय का आपलं शंभर टक्के वजन कमी होऊ शकते?
हो हो हो, शंभर टक्के, शंभर टक्के, एकशे दहा टक्के.
क्या बात है, यही स्माइल बताता है कि यहाँ पे कुछ होगा. और आप देख सकते हो कि बहुत सारा प्रयास किया होगा, कुछ नहीं हो पाया, लेकिन यहाँ पे आके छह केजी, छह केजी मतलब छह साल बढ़ा लिया आपने आप आ, खुद के शरीर का, बराबर है क्या?
हो.
तो कितना केजी अभी कम करना है बचा हुआ वेट?
अ, पंधरा.
तो होगा
होगा होगा, हंड्रेड पर्सेंट.
हंड्रेड अँड वन percent होगा. आपका कोच का गाइडेंस लेना है. फॉर्मूला टू शुरू किया आपने?
हो हो. फॉर्म्युला टू केल्यापासून, चालू केल्यापासून माझा नी पेन, बॅक पेन सर्व गेलं सर.
क्या बात है. गुडघे दुखी, टाच दुखी, थकवा,
हो, मला बसता येत नव्हतं मला. सपोर्ट लागायचा खाली बसायला, उठायला. पण फॉर्म्युला टू फॉर्म्युला टू
बसून दाखव बरं जरा, पाठीमागे जाऊन बसून दाखवा.
बसून दाखवा पाठीमागं.
हा, बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं म्हणतात ना मॅडम. हा, हो बरोबर. आता
परत बसा. परत.
लय भारी. ऑल फॅमिली मेंबर सत्यमेव जयते. इथं खरंच बोललं जाते का बदल होतोय आणि बदल झालाय. तुम्ही हॅपी का?
हो हो, खूप आहे.
क्या बात आहे, लय भारी. तर नक्कीच राहिलेलं देखील वजन कमी होणार आहे आणि पुढील वेट लॉस साठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you sir.
आणि हा मॅडम यांचा वैयक्तिक आहे, व्यक्ती प्रत्येकाचा अनुभव हा वेगवेगळा असू शकतो. आपल्याशी बोलून खूप छान वाटलं. Thank you, thank you so much.